नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. तर सकाळी सकाळी नाश्त्याला साबुदाण्याची खिचडी बनवायले होते आणि हीच खिचडी लहानपणी आपल्याला खूप आवडायची, पण तेवढी खायला काही भेटत नव्हती. आता खायला भेटती पण तेवढी खाऊ वाटत नाही लहानपणासारखी. जास्त काय बनत नव्हती लहानपणी ही साबुदाण्याची खिचडी. आईला उपास वगैरे असला तरच असायचा शाबू आणि थोडा जरी शाबू असला तरी आई आपल्याला त्यातला एक तरी घास ठेवायचीच खायला. इथं वेणूला माझ्या ओढणीची साडी घातली होती आणि याच्यावरूनच मला आठवलं की आपण पण अशीच ओढणीची साडी घालून आरशामध्ये स्वतःला बघायचं आणि खूप छान दिसत होती वेणूला साडी. ती रुसली होती की उगाच मला याच्यात काय अडकवलं आहे म्हणून. तर संध्याकाळी दीदीने खिचडी बनवली होती. जास्त काय बनवायचं नव्हतं स्वयंपाकात, खिचडीच बनवायची होत्या होती, त्याच्यामुळे तिलाच म्हटलं तूच बनव. तर हे आसन आणले होते आज यांना, पहिले खराब झालते जरा आणि आता थंडीमुळे लागतंच बसायला खाली, खूप गार लागतं. तर दोन्ही साईडनं हे वापरता येत होते. कलर खूप छान होता आणि डिझाईन पण छानच होती. तर संध्याकाळी मस्त गाजराचा हलवा बनवायला घेतला होता आणि त्याच्यातच एक बीट खिसून टाकलं होतं. म्हटलं असं तर काही बीट खाऊ वाटत नाही, याच्यामध्ये टाकल्यावर तरी जरा पोटात जाईल. आणि दूध टाकलं होतं, साखर तूप टाकून त्याला असं पाणी सुटलं होतं मस्त. बीटामुळं खूप छान कलर आलता त्याला हलव्याला. तर इथं वेणू माझ्यापाशी खुर्ची टाकूनच उभा होती की आई नीट बनवती का नाही म्हणून तिचं बघायचं चाललं होतं. नंतर पाणी आटल्यावर त्याच्यात काजू बदामवरून टाकलं होतं. तर असा होता आजचा व्हिडिओ. भेटूयात उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.